सर्वश्रेष्ठ आहे.
बरोबर आहे तुझं.
चला ताबडतोब.
नाही,
हा दिवस मावळतीला जाण्या अगोदर या ठिकाणी थोडा वेळ शांत बसूया. हा संत वाहणारा झरा, या संत वाहणाऱ्या झऱ्यातलं थोडं पाणी पिऊया, हे निसर्गरम्य सौंदर्य डोळे भरून पाहूया आणि नंतर आपण हा राज दरबार सोडू.
बरोबर आहे. माझ्या मनात तीच इच्छा होती, एक दहा पंधरा मिनिटे इथं विश्रांती घेऊन नंतर पुढे निघून जाऊ.
ही दोघ जण बागेत बसलेत म्हणल्यावर हीच असणार आहे ती दोघ जण. बघते काय होते ते.
सूर्यकांत, या लाल बागेत कधी परकी स्त्री आली नाही. आड कोण तर मुलगी आली, ती टाळीचा इशारा करून बोलवते. कोण आहे ते पाहतो मी. आ, नमस्कार. आ, तुम्ही मला बोलवलं
नाही हो, त्यांना बोलावलं मी.
म्हणजे तुम्ही मला बोलवलं नाही, त्यांना काही हरकत नाही, मी त्यांना पाठवून देतो.
नाही. हा, बर बर.
सूर्यकांत, त्या मुलीचं काम माझ्याकडे नाही, तुमच्याकडे आहे.
मग ठीक आहे, पाहून येतो.
तेव्हा ते काय म्हणते ते पहा म्हणजे.
नमस्कार, बोला, माझ्याकडे काही तुमचं काम आहे का?
अहो तुम्ही कशाला आला?
मग
अहो तुमच्याकडे नाहीये काम माझं.
म्हणजे माझ्याकडे काम नाही,
नाही.
म्हणजे आमच्या दोघांतच काहीतरी फसगत झालेली दिसते.
हा,
ठीक आहे, जे तुमचं काही काम असेल ते त्याला सांगा, मी त्याला पाठवून देतोय.
बर बर ठीक आहे.
काय झालं?
मला वाटतं त्या मुलीच्या डोक्यावरती थोडाफार काहीतरी परिणाम झालेला दिसतोय.
काय झालं काय?
एकदा तुला बोलवलं, ती म्हणजे तुमच्याकडे काम नाही, मग मी त्या ठिकाणी गेलो, ती आता मला म्हणते तुमच्याकडे काही काम नाही. काम आहे ते तुझ्याकडे आहे.
म्हणजे तिचा काहीतरी गैरसमज झालेला.
ठीक आहे, काय म्हणते बघ, कारण संकटात असणाऱ्याचं संकट निवारण करणं आपलं काम आहे आणि या घनदाट जंगलात ही मुलगी एकटे आहे, तेव्हा तिचं रक्षण करणं आपलं कर्तव्य आहे.
बरोबर आहे, हो,
काय म्हणते पहा, मी या ठिकाणी थांबतोय.
काय हरकत नाही. आ, नमस्कार.
हा नमस्कार.
आ, तुमचं माझ्याकडे काय काम आहे?
हो तुमच्याकडेच काम आहे.
बोला, काय काम आहे?
मी काय सांगते ते ध्यान देऊन ऐका.
हा बोला.
मी जे काय सांगते ना ते कुणाला सांगू नका.
मी कुणालाही सांगणार नाही. जे काय सांगायचं असेल ते मला सांगा, मी कुणाला सुद्धा सांगणार नाही.
मग तेच म्हणते मी, जे मी काय सांगते आहे ना ते कुणाला सांगू नका. जे काय मी सांगते आहे ना ते कुणाला सांगू नका.
बाई, मी किती वेळा सांगितलं, मी कुणालाही सांगणार नाही. जे काय सांगायचं असेल ते मला सांगा, मी कुणाला सुद्धा बोलणार नाही. बोला.
या बाईच्या डोक्यावर तर परिणाम तर झालेला नाही. ही काहीच बोलली नाही, फक्त एवढंच म्हणाली मी सांगते ते कुणाला सांगू नका. जाऊ द्या, वेळ होतोय, आपण सूर्यकांतला सांगावं म्हणजे झालं. सूर्यकांत,
काय रे, झालं असेल काम तर चला निघायला हरकत नाही.
बरोबर आहे,
दिवस मावळतीला चाललाय. दिवस मावळण्या अगोदर आपल्याला हा राज दरबार सोडायचा आहे. या राज्यातून बाहेर पडायचं आहे.
म्हणजे राष्ट्र सोडून जायचं आहे.
हो
वेळ होतोय, निघायला हवं.
हो चला. पण चंद्रकांत, तुला मला विचारायचं होतं, कारण आता या रस्त्यानं जात असताना आपल्या दोघांशिवाय आपल्या तिसरा माणूस कोणी आहे का?
काय नाही,
तेव्हा आपल्यात काहीतरी चर्चेला विषय असावा आणि चर्चा करत असताना रस्ता कधी सरतो हेही समजत नाही.
बरोबर.
म्हणून मला तुला विचारायचं होतं, त्या मुलीनं काय सांगितलं रे तुला, ते मलाही कळू दे.
काय?
त्यावरती आपण विश्लेषण करत करत आपलं मार्गस्थ होऊया.
अरे सूर्यकांत, ती मुलगी एवढं म्हणाली की मी सांगते ते कुणाला सांगू नका.
काय रे? अरे वा, म्हणजे इतकी महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, मग तू मला सांग, मी कुणाला सांगणार नाही. ही गोष्ट फक्त आपल्या दोघातच राहील.
सूर्यकांत, अरे ती मुलगी माझ्याजवळ आली आणि माझ्या कानाजवळ येऊन मला काय म्हणाली, मी सांगते ते कुणाला सांगू नका, याच्यापेक्षा दुसरं काही बोलली नाही.
म्हणजे चंद्रकांत, एवढी महत्वाची गोष्ट आहे ही तू मला सांगणार नाही. हवं तर मी तुला वचन देतो, जर तुझा माझ्यावरती विश्वास नसेल तर. पण मला समजू दे त्या मुलीनं तुला काय सांगितलं ते.
सूर्यकांत, तुला कसं आणि कोणत्या तोंडाने समजावून सांगू हे मला समजत नाही. अरे ती मुलगी माझ्याजवळ आली आणि फक्त एवढंच म्हणाली, मी सांगते ते कुणाला सांगू नका, याच्यापेक्षा काही बोलली नाही.
काय म्हणाले? अरे मग मी तुला तेच सांगतोय ना, फक्त मला सांग, मी कुणाला सांगणार नाही. हवं तर मी तुला वचन देतो, आपल्या मित्रवराची शपथ देतो, मी कुणाला सांगणार नाही. माझ्यावरती विश्वास आहे ना? या कानाची गोष्ट या कानाला कळणार नाही, हा माझा तुला शब्द आहे.
अरे तुला कसं आणि काय सांगू हे समजत नाही. ती मुलगी दुसरं काही बोलली नाही, ती फक्त एवढंच म्हणाली की मी सांगते ते कुणाला सांगू नका म्हणून.
चंद्रकांत, मी तुला शेवटचं विचारतो, त्या मुलीनं काय सांगितलं एक तर तुला मला सांगावं लागेल, नाहीतर मला शेवटचा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागेल. सांग त्या मुलीनं काय सांगितलं.
सूर्यकांत, माझ्या स्वर्गीय माता पित्याची शपथ घेऊन सांगतो, अरे आपल्या पवित्र मित्र प्रेमाची शपथ घेऊन सांगतो रे. ती मुलगी एवढंच म्हणाली, मी सांगते ते कुणाला सांगू नका, याच्यापेक्षा काही बोलली नाही.
बस, आज तू मला मेलास आणि मी तुला मेलो. हरामखोरा, अरे तुझ्यासाठी जन्मदात्या बापाचा धिक्कार केला, ऐशोआरामाच्या जीवनाला ठोकर मारली आणि आज एका बाईच्या नासक्या कुसक्या प्रेमापुढे झुकला गेला आणि आतापर्यंत टिकवलेल्या मित्रत्वाला कलंक लावलायस. मला तुझ्या जवळ थांबायचं नाही. याच पावली मी माझ्या सासरवाडीला जातो, माझ्या पत्नीला घेऊन येतो आणि सुखाचा संसार करतो. पण नालायक माणसा, तुझ्या एकट्याच्या नीच वागण्यामुळं मित्रत्वाला कलंक आहे. मला तुझं तोंडही पाहायचं नाही. येतोय मी.
परमेश्वरा, अरे कोणत्या जन्मातल्या पापाची फळं मला भोगायला लावत आहे. लहानपणीच माझ्या आई वडील घेऊन गेला. ज्या बाबासाहेबांनी आई वडिलांची माया दिली तेही आमच्यापासून दुरावले. आणि आज एका आंधळ्याला काठीचा आधार असावा तसा माझ्या आयुष्यात भावाच्या रूपानं सूर्यकांतचा आधार दिला आणि तोही आज माझ्यापासून हिरावून घेतला. पण नाही, जाताना तो बोलून गेला आहे की मी माझ्या सासरवाडीला जातो, माझ्या पत्नीला घेऊन येतो आणि सुखाचा संसार करतो. त्या ठिकाणी हा अनोळखी आहे, याच्या ओळखीचं कोणी नाही. तेव्हा जात असताना जंगल झाडीची रस्ता आहे. या जंगलातून जात असताना जर त्याच्यावरती एखाद्या प्राण्याला हल्ला केला तर त्याचा प्राण वाचवण्यासाठी सुद्धा कोणी नाही. आपण इथं दुःख करत न थांबता ज्या दिशेने तो गेला आहे त्या दिशेने आपण निघावं. त्याच्या पावलावरती पाऊल ठेवून त्याच्या पावलाचे ठसे पाहत आपण त्याचा पाठलाग करावा म्हणजे झालं. वेळ नको आहे, आपण ताबडतोब तो दूर जाण्या अगोदर त्याचा पाठलाग करावा म्हणजे झालं. येतो आहे मी.
पाहिलं, या जगात कोणी कोणाचं नसतं हे आज कळलं मला. हे संपूर्ण जग स्वार्थानं बरबटलेलं आहे. प्रत्येकाला कशा ना कशाचा तरी स्वार्थ आहे. ज्याच्यासाठी जन्मदात्या बापाचा धिक्कार केला त्या हरामखोराच्या मनामध्ये परिवर्तन झालं फक्त एका स्त्रीमुळं. पण नाही, त्या हरामखोरासाठी बापाला मी दुर्जन झालो होतो, पण नाही, आता याच पावली मी माझ्या सासरवाडीत जातो, माझ्या पत्नीला घेऊन येतो आणि सुखाचा संसार करून राहिलेलं आयुष्य जन्मदात्या बापाच्या पायाचा दास म्हणून त्यांची सेवा करतो. पण पुन्हा या मित्राच्या नादी लागायचं नाही. चला ताबडतोब आपण आपल्या सासरवाडीमध्ये गेलं पाहिजे.
आपण आपल्या सासरवाडीत आलोय, पण या ठिकाणी मलाच कुणी ओळखत नाही, कारण पाळण्याशी लहान असताना बाशिंग बांधून आमचं लग्न झालं होतं. पण दरबारमध्ये तर कुणी दिसत नाही. पाहूया कोण आहे का नाही. ए राम राम
नाही, हे सागवानी सोट कोण आला? राम राम.
राम राम. कस काय दारावरची?
कुत्री कुत्री म्हणतोस काय?
अरे तू असला जुई आहे.
अरे तुमची तुम्हाला उपमा करून घेताय, मी काय तुम्हाला बोललो का दारावरचे पहारेकरी का?
नरड्यावर पाय देऊन कॅस उपडीन.
अरे पण आता तुम्ही उभा कुठं आहे?
हा दारावरची कुत्री म्हणताय काय?
अरे मी म्हटले का तुमचं तुम्हाला कशाला म्हणून घेताय? त्या कुत्र्याचा सुद्धा अपमान आहे.
दारावरची म्हणजे
पहारेकरी का?
हा पाहिजे.
हा
हा हे मधला आलाय.
असं माणूस की न बोल
कुठला कसं काय इथं का आलाय?
का फिरतोय का?
महाराज आहेत
काय आहेत बी काय?
ए महाराज गेले की खेळ खेळते यात्रेला?
महाराज गेले गेलं महाराज गेले
तीर्थ तीर्थयात्रेला
हा तीर्थयात्रेला गेले.
तीर्थयात्रेला गेले.
आहेत. महाराज तीर्थयात्रेला गेलेत ना, त्यांच्या राजकन्या असतील.
होय होय. म्हणजे ता तायसाहेब आमच्या आहेत की
हा त्यांना जाऊन सांगा तुमचा नवरा तुम्हाला नेण्यासाठी आलाय म्हणून.
दात पाडीन तुझं. अरे नवरा व्हायला उठलेल्या.
ताईला नवरा बी सांगायला लागलास काय बी हा?
होय काय जर नवरा असला होता रे अस्वाला केसाच्या
असला होता बी. हे आला का ह्यो ऑर्केस्ट्रा ताई कुठं?
ऑर्केस्ट्रात आवला ते. अरे नालायक ऑर्केस्ट्रात नव जागरण गोंधळात कार्यक्रम कर. हा थांबा, आम्हाला आम्हाला माहित आहे मग. हा
आराम करून फक्त ताईला बोलवा
हा असं म्हणा की मग का नवरा आला म्हणून सांगा म्हणते काय
आणि त्यांना सांगा.
कार्य कार्यक्रमात काल ड्रेस असं बघितलं होतं ती नवं.
ती नव्वद ती नव्वद.